अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
राज्याचे जवळजवळ सहा वेळेला उपमुख्यमंत्री होते आणि अशा उपमुख्यमंत्र्यांचा ज्या वेळेला अपघात होतो त्या अपघाताची सखोल चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं असं मला वाटतं. कारण एकंदर आपण त्या अपघात अपघाताचं चित्रण पाहिलं, सकाळी आठ साडेआठची वेळ होती आणि येतानाच ते विमान हे असं तिरकं आपल्याला दिसतंय. येतानाच विमान ते वरनं येतानाच विमान ते असं तीर कमानासारखं तिरकं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. काही लोकांचं म्हणणं असं आहे की धावपट्टीवरती ते आलं नाही. काही लोकांनी असंही सांगितलं की त्या विमानाचा आवाज वेगळाच येत होता आणखी, असं त्यातनं निष्पन्न होत आहे. मग नेमकं पायलटला अडचण काय होती? ते विमान खाली आल्यानंतर सरळ रेषेमध्ये यायला हवं, ते असं वाकडं का आलं? आणि म्हणून याच्यामध्ये या विमानाच्या बाबतीमध्ये सखोल चौकशी होणं आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्र्यांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा जर अपघात होत असेल अशा पद्धतीनं तर त्याबाबत चौकशी होणं खूप गरजेचं आहे. मग यानंतर विमानानं कुठलाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा ज्येष्ठ नेते कोणी जाणार नाहीत. मग जे विमान हे असुरक्षिततेचं साधन आहे असं होईल, ते असं होईल. म्हणून याच्यामध्ये अधिक स्पष्टता येणं आवश्यक आहे, गरजेचं आहे असं मला वाटतंय, असं मला वाटतंय. शासनानं दिल्लीने याची नोंद घेतली पाहिजे, केंद्र सरकारने याची नोंद घेतली पाहिजे. केंद्र सरकारच्या देखील अखत्यारीतला विषय आहे, म्हणून तातडीनं याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे, अशी माझी मागणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.